और दूसरे को हंसने को मौका देता है. हमारे घर में क्या चल रहा है उन्हें कैसा पता? अरे हम तो हमारा दरवाजा खोलकर सब कुछ बता देता है, सब कुछ बता देता है. मनवदान डसणारा, अरे मनवदान डसणारा नाग पाहिला, मनवदान डसणारा मी नाग पाहिला. ए वारणेच्या खोऱ्यातला, वारणेच्या खोऱ्यातला मी वाघ पाहिला.
वारणेच्या खोऱ्यातला वाघ पाहिला, वारणेच्या खोऱ्यातला वाघ पाहिला, वारणेच्या खोऱ्यातला वाघ पाहिला, वारणेच्या खोऱ्यातला वाघ पाहिला.
वारणेच्या खोऱ्यातला मी वाघ पाहिला. सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुका वारणेच्या खोऱ्यात असा मी वाघ पाहिला. त्या वाघाचं नाव आहे थोर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. म्हणून हा घ्या साहेब. आदरणीय साऊंडचे मालक किशनराव इंगळे, तालुका अध्यक्ष उमरी लहुजी शक्ती सेना यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आलेली आहे. आभारी आहोत. ऐका, पत्नी कोंडाबाई, पत्नी कोंडाबाई, मुली शांता शकुंतला.
शांता शकुंतला मुली, शांता शकुंतला, शांता शकुंतला मुली, शांता शकुंतला.
अण्णाभाऊ साठेच्या पत्नीचं नाव, अण्णाभाऊ साठेच्या पत्नीचं नाव कोंडाबाई. दोन मुली शांता आणि शकुंतला. इतिहास माहित असला पाहिजे. हा, ढाई अक्षर ज्ञान का पढ़कर सो वो पंडित होए.
अरे कोई पोथी पुराण पढ़कर पंडित ना होए, कोई पत्ती पोथी पुराण पढ़कर, संत कबीर म्हणतात पोथी पुराण पढ़कर कोई ना पंडित होए, ढाई अक्षर ज्ञान का पढ़कर सो पंडित होए. अण्णाभाऊनी केवळ केवळ आणि केवळ दीड दिवस शाळेत गेले. अरे अनुभवाच्या विशाल विद्यापीठामध्ये अण्णाभाऊ साठेने साहित्यकार झाले नव्हे तर साहित्यरत्न झाले. आणि म्हणून त्यांचं कुटुंब, पत्नी कोंडाबाई, मुली शांता शकुंतला.
शांता शकुंतला मुली शांता शकुंतला, शांता शकुंतला मुली शांता शकुंतला.
निजाद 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 पत्नी कोंडाबाई, मुली शांता शकुंतला.
शांता शकुंतला मुली शांता शकुंतला, शांता शकुंतला मुली शांता शकुंतला.
बहीण जाईबाई, बहीण जाईबाई मुलगा, बहीण जाईबाई मुलगा मधुकर झाला.
मधुकर झाला मुलगा मधुकर झाला, मधुकर झाला मुलगा मधुकर झाला.
क्रांतीने क्रांतीने फुललेली, अरे क्रांतीने फुललेली मी बाग पाहिला. क्रांतीने फुललेली मी बाग पाहिला. क्रांतीने फुललेली मी बाग पाहिला. आमचे अवधूते साहेब नेरेलीकर शुद्धधन यांच्याकडून पन्नास रुपयाची भेट आलेली आहे. खरंच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे एका झोपडीत जन्माला आलेले, जगात नाव कमावलं. अरे अण्णा भाऊ ने ऐसा काम किया, दुनिया में अपना नाम किया. अन्ना भाऊ ने ऐसा काम किया, दुनिया में अपना नाम किया. इसलिए मेरे अन्ना भाऊ को अच्छा अच्छों ने सलाम किया, अच्छा अच्छों ने सलाम किया. हा, क्रांतीने फुललेली, क्रांतीने फुललेली बाग पाहिला. अरे वारणेच्या खोऱ्यातला, वारणेच्या खोऱ्यातला मी वाघ पाहिला. ए
वारणेच्या खोऱ्यातला वाघ पाहिला, वारणेच्या खोऱ्यातला वाघ पाहिला, वारणेच्या खोऱ्यातला वाघ पाहिला, वारणेच्या खोऱ्यातला वाघ पाहिला.
वा. हो, दिनाला छळणे अण्णाला मान्य नव्हते,
अन्न मान नव्हते आता, मान मान नव्हते, अन्न मान नव्हते आता, अन्न मान नव्हते.
त्यांच्या हक्कासाठी अण्णा रणामध्ये होते.
रणामध्ये होते अण्णा, रणामध्ये होते, रणामध्ये होते अण्णा, रणामध्ये होते.
अण्णा भाऊ हमारे वास्ते लड़ा था, अन्ना भाऊ हमारे वास्ते लड़ा था, हर वक्त ये शोषित पीड़ितों के वास्ते खड़ा था. अन्ना भाऊ हमारे वास्ते लड़ा था, हर वक्त हमारे लिए खड़ा था. इसलिए गाडेकर मेरे अन्ना भाऊ उन मनु अधिकारों से भी बड़ा था, उन मनु मनु अधिकारों से भी बड़ा था. हाँ, दिनाला पिळणे अण्णाला मान्य नव्हते,
अन्न मान नव्हते, अन्न मान नव्हते, अन्न मान नव्हते, आता अन्न मान नव्हते.
अरे त्यांच्या हक्कासाठी अण्णा रणामध्ये होते.
रणामध्ये होते अण्णा, रणामध्ये होते, रणामध्ये होते अण्णा, रणामध्ये होते.
आझाद मैदानावर, आझाद मैदानावर, आझाद मैदानावर अण्णाचा अण्णाचा मी राग पाहिला. आझाद मैदानावर मी अण्णाचा राग पाहिला. कोणता? सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अण्णाभाऊ म्हणाले. आज.